नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे जय आदिवासी कातकरी युट्यूब चॅनल तुमचं स्वागत हा. तर आज महत्वाचा दिवस हा, आनंदाना दिवस हा आणि आज येत गणपती. आणि याला आता सगळं मंडळी इकडं बॅनर लावत बॅनर लावत आणि तिकडं गणपती बिसणार हा, तिकडं मंडळा नामना जो गणपती आहे तिकडे बिसणार हा, तो तुम्हाला दाखवता. तर ह्याला बॅनर लावा गणेश शबरी गणेश मंडळ पवारवाडी गोगवे. हेरा ही आपली आदिवासी वाडी हा, ही तुम्हाला मागल्या वेळेस मी दाखवलेली होती, मागल्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवलेली होती. तो व्हिडिओ तुम्ही हेरावा नाही तर हेरा. आणि हेरा सगळ्यांना आज आनंदाना दिवस हा. हेरा चांगला मकर सजवलेली हा आणि अट जो आमना मंडळाना गणपती हा तो अट बिसणारा. तर आम्ही झाव आणला. तर हेरा मित्रांनो आम्ही झाव गणपती बाप्पाला आणला आणि सगळा जे मंडळी येतात आमना गावकरी येतात ते मुरं गेलेले आहेत. आम्ही दोन तीन जण जाऊ. हेरा परशुराम हा खजिनदार आणि पोपट हा खजिनदार, असं आम्ही तीन जण जाऊ. आणि बाकी लोक आहात ते घेतात मुहरं, काही मांगा आहात आणि आम्हाला चाली जावं लाग. रस्ता नाही, तुम्हाला मागल्या व्हिडिओ मी दाखवलेला तर रस्ता, तो व्हिडिओ तुम्ही हेरावा नाही तर हेरा. आणि आता जाऊ आम्ही गावात. योरा आमना मंडळाना गणपती हा आणि तो आम्ही लावला नाव आता. आणि पाठीमागा पण गणपती आहेत, आता तुम्हाला दाखवता हा. काल दिसत मुलींनी ठेवला. यारा मस्त मस्त सुंदर अशा मूर्त्या आहेत या सगळ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता खाली, अजून खाली, अजून खाली, खाली खाली. यारा गाडी करी निम्यापर्यंत लावण्यासाठी आणि गाडीमध्ये आहो. मूर्ती तशी मोठी हा, पाच फुटाची मूर्ती हा आणि जड पण हा. हे गाडीमध्ये आहो निम्म्यापर्यंत आणि नंतर हातावरच लेणार चिखलातून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जरा निम्म्यापर्यंत गाडी आहे. आता निम्म्यातून आम्ही लेणार हातावर धरीन. चिक चिकोल आहे ना भरपूर, चिखलातूनच लिहायला लागणार आहात आणि पाऊस पण पड.
हेरा पाऊस पण पड आणि चिखला पण लिहाव असं धरी.
शिवा किसे?
जरा मंडळ ग गणपती बाप्पा लिहिणी आहेत. ए वर लागेल, ए वर लागेल, ए खाल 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 का ई करा काय थांबा हो ई करायच होय.
ए पाणी मला मला.
मोरया मोरया. तर हेरा मित्रांनो सगळा बाप्पाने आगमन हिलेला हा आणि थोडा चिले पिले खुश आहात, भरपूर खुश आहात. आता सात दिवस प्रसाद मिळेल, सात दिवस सगळ्याला प्रसाद मिळणार हा, त्यामुळे सगळा चिले पिले खुश आहात. हेरा गणपती बसवीन हिलेला आणि आता हे गडी निवांत हिनात आणि हेरा पाऊस पण उघडलेला हा, पावसामुळे सगळी घाण हिनी. हेरा पण आता पाऊस उघडलेला हा, जरा चांगला वातावरण हिना आणि पाऊस उघडल्यामुळं जरा चांगला वाटत. आम्ही हिनाव निवांत आणि जरा बिसनाव. तर आपण थांबू मित्रांनो, अटच भेटू मुरले व्हिडिओ मा. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.